gadhinglaj शहराला कलानगरी म्हणून ओळखलं जायचं, कारण 30-40 वर्षापूर्वी आपण पाहतोय या कलानगरीमध्ये अनेक नाटकंही सादर केली जात असायची आणि हे नाटक पाहायला विविध राज्यातून, विविध जिल्ह्यातून आणि सीमाभागातून जे कलाकार आहेत किंवा कलाकार प्रेमी जे आहेत या प्रेक्षकांची इथे तुफान गर्दी असायची. मुंबई, पुणा, त्यानंतर kolhapur, त्यानंतर गडहिंग्लजमध्ये खऱ्या अर्थाने नाट्य परंपरा ही गडहिंग्लजकरांनी टिकून ठेवलेली होती. आणि त्यानंतर आपण पाहतोय कालांतराने ही जी नाट्य परंपरा आहे ही लोप पावत गेलेली होती. आणि आपण पाहतोय गेल्या 10 वर्षापासून प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांच्या मार्गदर्शनात कला अकॅडमी ही चालू करण्यात आलेली आहे आणि त्या कला अकॅडमीच्या माध्यमातून पुन्हा ही नाट्य परंपरा जी आहे या नाट्य परंपरेला ऊर्जित अवस्था आणण्याचं काम खऱ्या अर्थाने या कला अकादमीने केलेलं आहे. आणि आपण पाहिलं तर आपल्या सोबत आहेत प्राध्यापक शिवाजीराव पाटील, त्यानंतर हिरेमठ सर, या दोघांच्यामुळे खरं तर ही कला अकॅडमी चालू झालेली आहे. खऱ्या अर्थाने या नाट्य परंपरेला ऊर्जित अवस्था देण्याचं काम चालू झालेलं आहे. आणि आज आपण पाहतोय अग्निकाष्ठ हा प्रयोग जो आहे, हा नाट्यप्रयोग हा संध्याकाळी बॅरिस्टर पै विद्यालयावर सादर करणार आहोत. तर काय सांगाल सर, एकेकाळी कलानगरी म्हणून ओळखली जायची ही नगरी आणि त्यानंतर लोप पावत असलेली ही परंपरा पुन्हा ऊर्जित अवस्थेला आणत आहात आपण, आणि आज अग्निकाष्ठ प्रयोग आहे, त्या निमित्ताने काय आव्हान करताय गडहिंग्लजकरांना?
गडहिंग्लजला खरं तर एक समृद्ध नाट्य परंपरा होती. खिचडी सर असतील, कैलासवासी जे जे पाटील सर असतील, गोकाककर सर असतील, महादेव देवार्डे सर असतील, अनेक अशी मंडळी आहेत, मेहबूब मकानदार सर असतील, ज्यांनी गडहिंग्लजला एक नाट्य परंपरा निर्माण केली होती आणि खूप चांगली नाट्य परंपरा होती. गडहिंग्लजला एक खूप चांगला नाट्यरसिक आहे. पण कालांतरानं एक 30-40 वर्षानंतर प्रामुख्याने एक 10-15 वर्ष गॅप पडला होता आणि मग जेव्हा लक्षात आलं की बाबा आपण नाट्यक्षेत्रातले आहोत आणि इथं आपण ही नाट्य परंपरा सुरू केली पाहिजे, या उद्देशानं आम्ही 2018मध्ये gadhinglaj कला अकादमी सुरू केली. सुरुवातीला खरं तर बालरंगभूमीवर आम्ही लक्ष केंद्रित करत असताना बालनाट्य आम्ही बसवलीत. त्यामध्ये पहिलं हिरवी बाबळ असेल, बसराचे ग्रंथपाल असेल, मदर्स डे असेल, अशा अनेक बालनाटकं बसवलीत. पण मदर्स डे या नाटकामध्ये अभिनयाचं आम्हाला पहिल्यांदा रौप्य पदक मिळालं अर्णवी उपराटीला आणि मग आम्हाला एक ऊर्जा मिळाली आणि बालकलाकार घडले पाहिजेत. उद्याचा कलाकार घडायचा असेल तर प्रेक्षक घडायचा असेल तर बालकलाकारांच्यावर आम्ही काम करत होतो. आणि मग नंतर लक्षात आलं की नाही बाबा, गडहिंग्लजमध्ये हौशी रंगकर्मी पण खूप आहेत. मग अशांना gadhinglaj आणि gadhinglaj शहरातल्या हौशी रंगकर्मींना आपण एकत्र केलं आणि साधारणपणे मला वाटतं 45 वर्षानंतर गडहिंग्लजमधनं संगीत मन की बात हे राज्यनाट्य स्पर्धेमध्ये भाग घेतलं. त्याच्यामध्ये 40 ते 45 वर्षानंतर राज्यनाट्य स्पर्धेमध्ये गडहिंग्लजकरांनी भाग घेतला आणि आम्हाला अभिमान आहे की आम्ही ही परंपरा सुरू केली. त्याच्यानंतर आम्ही वेगवेगळे प्रयोग करत गेलो, वेगळे सामाजिक प्रयोग आम्ही केले. यस I bleed मासिक पाळीवर नाटक केलं जे फक्त मुलींनी केलं होतं, त्याची सुद्धा खूप चर्चा झाली. त्याचे महाराष्ट्रभरामध्ये 5 प्रयोग झाले, त्याच्यामध्ये अभिनयाचं आम्हाला प्रमाणपत्र बक्षीस मिळालं. त्याच्यानंतर आम्ही प्रामुख्यानं आणि कुंभाराचं काय झालं हे नाटक बसवलं गेल्या वर्षी आणि त्याच्यामध्ये आम्हाला 3रा क्रमांक मिळाला. गडहिंग्लजला हे राज्यनाट्य स्पर्धेमध्ये मिळालेलं यश हे गडहिंग्लजला 1989 नंतर मिळालेलं आहे. त्यामुळे ही गडहिंग्लजकरांसाठी अभिमानाचं काम आहे. त्यात अभिनयाचं गुणवत्ता प्रमाणपत्र सुद्धा दत्ता सुतारला मिळालं. आणि यावर्षीही आम्ही वेगळा विषय निवडला.
की प्रामुख्यानं धुळे बीड या साईडला जो स्मशानात राहणारा जो मसनजोगी समाज आहे त्यांच्या जीवनावर हे आजचं नाटक आहे अग्निकाष्ठ, की जे आजही त्या समाजामध्ये त्यांना प्रामुख्यानं संघर्ष करावा लागतो, शिक्षणासाठी धडपडावं लागतं. आणि तोच विषय आम्ही डॉक्टर सतीश साळुंके लिखित नाटक अग्निकाष्ठ जे आहे ते आम्ही मांडलं, लक्षात घ्या. आणि त्याला ह्या वर्षी आम्हाला 3 पारितोषिक मिळाले. एक नेपथ्यामध्ये दुसरा क्रमांक मिळाला, रंगभूषेमध्ये प्रामुख्यानं प्रथम क्रमांक मिळाला आणि अभिनयाचा परत आम्हाला एक गुणवत्ता प्रमाणपत्र मिळालं. ही गडहिंग्लजकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे, कारण आज राज्यनाट्य स्पर्धेमध्ये गडहिंग्लजचं नाव आता आदरानं घेतलं जातंय की गडहिंग्लजचं नाटक म्हणजे बाबा काहीतरी दर्जेदार सादरीकरण आहे. आणि दरवर्षी आम्ही जानेवारीमध्ये हा प्रयोग करतो. आज 1 जानेवारी, आज नवीन वर्षानिमित्त गडहिंग्लजकरांना एक नाट्यपर्वणी आम्ही दिलेली आहे. 30 ते 35 कलाकारांचा समूह आहे. आज ह्यातला कुठलाही कलाकार व्यावसायिक नाही आहे, सगळे हौशी रंगकर्मी आहेत, आपलं काम सांभाळून करतात, काही शिक्षण घेत करतायत, काही मुलं 10वीचे आहेत, 8वीचे आहेत, 12वीचे आहेत, 11वीचे आहेत, काही रिटायर शिक्षक आहेत, काही रिटायर BSNL मध्ये अधिकारी आहेत. तर सगळ्यांना सामावून घेऊन आम्ही हे काम करतोय. त्यामुळे आम्हाला अभिमान वाटतोय की बाबा गडहिंग्लजची नाट्य परंपरा आम्ही केलेली आहे.
ह्या वर्षी आम्ही अग्निकाष्ठ हे नाटक सादर करत आहे. त्यामध्ये मी बाची भूमिका करत आहे आणि kolhapur लेवलला म्हणजे राज्यस्तरीय लेवलला आमचं हे नाटक भरपूर गाजलेलं आहे आणि सर्वांचं कौतुक पण झालेलं आहे. आणि गडहिंग्लजकरांच्यासाठी सुद्धा आम्ही एक आपली नाटकाची जे हे आहे, त्यांची चळवळ आहे, ती ऊर्जितावस्थेत आणण्यासाठी आम्ही शिवाजी पाटील सरांच्या सहकार्यानं, नगरपालिकेच्या सहकार्यानं जिवंत ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहे. आणि त्याच पद्धतीनं गडहिंग्लजकरसुद्धा त्याला साथ देत आहेत आणि अशीच साथ आम्हाला मिळत राहो आणि एखादी नाट्यगृह या ठिकाणी gadhinglaj शहरामध्ये व्हावं अशी आमची इच्छा आहे. आणि त्या पद्धतीनं नगरपालिका किंवा गावकरी सुद्धा सहकार्य करतील अशी आमची इच्छा आहे.
अग्निकाष्ठमध्ये तू कोणती भूमिका बजावणार आहेस? शिक्षण घेत असताना हे सर्व कसं मॅनेज करतोयस?
मी अग्निकाष्ठमध्ये निवद्या नावाची भूमिका साकारतोय आणि यंदा मी 12वीला आहे. तर अभ्यास करत करत म्हणजे प्रत्येकाच्या अंगात काहीतरी कलागुण असतातच, त्याला वाव देणं ही आपली पहिली जबाबदारी आहे. मग मला नाटकात पहिल्यापासून आवड आहे, तर जर आपला छंद आपल्याला जोपासायचा असला तर सगळं सामावून घेत आपल्याला जोपासणं गरजेचं असतं. त्यामुळे मी हे नाटकात भाग घेतला. तर मी आता अभ्यास करत करत हे नाटक करतोय.
खरं तर मयूर असेल किंवा प्रत्येक कलाकाराचं मयूरचं कौतुक एवढ्यासाठी आहे की तो आता सध्या 12वी सायन्सला आहे आणि तो सध्या IITचा अभ्यास करतोय. गेल्या वर्षी सुद्धा तो बालनाट्यामध्ये 10वीला असताना होता आणि नाटक करत करत त्यानं मला वाटतं 97% वरती मार्क काढले होते. आणि आत्ता तो IITचा रोज 14-15 तास अभ्यास करतो आणि त्यातूनही तो नाटकाला 2 तास तालीम देतो.
खरं तर मला सगळ्या पालकांना सांगायची इच्छा अशी वाटते की बाबा नुसताच अभ्यास महत्त्वाचा नाही आहे, तर त्याबरोबर आपल्यातले कलागुण सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. हे मयूरकडनं बघून शिकायला काय हरकत नाही आहे.
मेडिकल शॉप आहे माझा, पण मी ह्या नाटकामध्ये अग्निकाष्ठमध्ये एका कर्ण म्हणजे अंगराज कर्णाची भूमिका मी याच्यात बजावली आहे. नाटक एकदम उत्कृष्ट आहे आणि खरंच gadhinglaj कलाकारांनी एवढं छान पद्धतीनं हा नाटक म्हणजे kolhapur लेवलला अनेक पारितोषिक विजेता हा नाटक आहे. त्यामुळे शिवाजी पाटीलचे दिग्दर्शक हे नाटक एवढं सुंदर आहे की तुम्ही आता थोड्याच वेळ बघितल्यानंतर तुम्ही म्हणशील की नाटक खूपच छान आहे. त्यामुळं सगळे gadhinglaj कलाकारांनी आम्हाला नाट्य चळवळीमध्ये मदत करावी आणि लवकरात लवकर gadhinglaj नाट्यगृह व्हावं ही मी विनंती करतो आणि त्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावे.
gadhinglaj शहराला नाट्य परंपरा आहे. ही नाट्य परंपरा गेल्या 40-45 वर्षापूर्वी होती. त्यावेळचे काही जे लोक आहेत हे नाट्य परंपराविषयी काही गोष्टी सांगत असते वेळी खरोखरच अंगावर शहारे उभारले जात असतात आणि अशीच ही परंपरा टिकवून ठेवण्याच्या किंवा पुढे नेण्याच्या दृष्टीने प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांनी विडा उचलला आणि आपण पाहतोय गेल्या 7-8 वर्षापासून त्यांनी जी मेहनत केली त्याला आता फळ येताना दिसतंय. अनेक राज्यस्तरावर त्यांना अनेक बक्षिसं प्राप्त झालेली आहेत. अनेक कलाकार हे राज्यस्तरावर चमकत आहेत. अनेक नाटकांना पारितोषिकं मिळत आहेत. अशा परिस्थितीमध्ये दरवर्षी गडहिंग्लजकरांना सुद्धा आपल्या या कला अकॅडमीच्या माध्यमातून जे काही कलाकार काय करत आहेत हे समजावं यासाठी दरवर्षी त्यांचा उपक्रम असतो. एखादं नाटक हे इथे चांगलं सादर करत असतात आणि दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील त्यांनी नाटक सादरीकरण करण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे आणि अगदी काही तास उरलेले आहेत या नाटकाला सुरुवात होण्यासाठी. तेव्हा गडहिंग्लजकरांनी हे नाटक पाहायला आणि या कलाकारांना पाठबळ देण्यासाठी यावं असे आव्हान आज या कला अकॅडमीच्या सर्व टीमने केलेलं आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.